तीन मध्ये एकला विहान शिवाजी पाटील पडलेगाव, चला बुधावले कनेरखे.
पडले पडलेगावकरांचा फाजीलराव आणि त्यांच्यासोबत कनेरखेडकरांचा माणख्या.
दोन वरती पैलवान सचिन चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
वाईकरांचा घरचा असा रायफल आणि सिकंदर.
तीन नंबर ती कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल पलवान वाटेगाव कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण.
आडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्यांच्यासोबत गर्णिकीकरांचा राजा.
आणि चार वरती आरोही पंकज गाडगे सिरसवडी.
सिरसवडीकरांचे रायफल आणि त्यांच्यासोबत एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य पेठकरांचा राजा.
लढत आहे याही सेमीमध्ये तीन तट्टीची लढत आहे.
सुंदर अशी आता गाडी पळाली, माणिक आणि पाखऱ्याची गाडी. या माणिक बैलाचे मालक इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया इस्लामपूर यांच्याकडून सुंदर गाडी छोट्यानं छोट्याला या ठिकाणी दोन हजार रुपयाचे बक्षीस आले आणि समायोजन करताना या ठिकाणी एक हजार रुपयाचे बक्षीस आले. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
ओ
बरोबर या ठिकाणी या पाखऱ्या बैलाचे मालक दत्ता पाटील दरे, कैलास पाटील दरे यांच्याकडून सुंदर गाडी छोट्यानं छोट्याला या ठिकाणी पाचशे रुपयाचे बक्षीस आले. छोटे आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
ओ एक नंबर तासात गेलेले आवाज, ज्या तासात आपण उभा तिथं बैल पळणार आहे की का असं करताय? बारकेली पोरं त्यांना ऐका येतं का बघा. एक नंबर तासात गेलेले. अहो माणूस आहे, माणसासारखा वागा. या मागा, ती बारकी पोरं कुणाची आहे ते बघा खाली, ती खाली घ्या, मागा घ्या.
ए बुड्या उभा राहिला पोरगा, ये बाबा माग निळा शर्टवाला.
ऐकावं थोडंसं ऐकून नाही ऐकल्यागत करू नका.
अरे भाऊ आवई निकाल रेषेवरली मागे घ्या, तर परत निकाल द्यायला येणार नाही. अटी तट्टीची लढत आहे.
आणि आता एक पंच निकाल रेषेवरती मध्येच उभा होता. नसीब निकाल या ठिकाणी थोडक्यात झाला. घासाघीस झाल्यावर निकाल सुद्धा देता येणार नाही. पंचाने निकाल रेषेवरती उभं राहू नका.
अवघड आहे. आहो पुढं
ओ हरिभाऊ, अहो ही मागे न्या, मागे न्या, मागे शंभर फूट. डिपार्टमेंट जरा थोडस आपण घालावा ना माग, त्याशिवाय ऐकणार नाहीत.
निकाली पंच
लातो के भूत बातों से नहीं मानते, अशी माणसं आहेत.
कॅमेराच्या पुढे या ठिकाणी प्रेक्षक आला नाही पाहिजे, कारण निकाल रेषेवरती बैलाचा पाय दिसला पाहिजे. घ्या प्रेक्षक मागे घ्या पुढे पंच.
सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत कोण येतो फायनलला पात्र.
लढत चालली.
एकला पडले का, दोन ला वाई, तीन ला अडवली कल्याण आणि चार ला सिरसवडी.
आड्याल घरचा साज पळतोय, पड्याल मथुर पळतोय, दोघात लढत चालवली.
रायफल राजा किगलं, सुंदर गाडी पथे.
सुंदर सुंदराची गाडी पते रायफल आणि राजाची गाडी, मथुर आणि राजाची गाडी.
निर्विवाद वर्चस्व पटकवलं. लढत नाही झाली, शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
खऱ्या अर्थाने मालकाला गिफ्ट दिलं. मालकाला बरे झालं, बैलाचा पळ बघायला गावला नव्हता. मालकाला आज या ठिकाणी बैलाकडं खरोखर हे गिफ्ट आहे. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी मालकाला आपल्या काळजाचा पळ या ठिकाणी पाहायला मिळाला.
सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगार, राहुल पाटील अडवली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा बिंजोडचा बादशाह मथूर आणि डावीला पाला पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी पुसेगावचा हिंद केसरी बाबूशेठ माने गर्णिकी एम जे ज्वेलर्स मैसूरकरांचा गरीबाचा राजा. सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरने, गाडी फायनल साठी पात्र.